नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, मित्रांनो, मी स्वतः एक वेटरनरी डॉक्टर असल्यामुळं गोठ्यावरती जे जनावरांना मेडिसिनचा वगैरे खर्च होतो किंवा आपली जनावरे आजारी पडण्याचं प्रमाण असतं, त्यामुळं आपल्याला दैनंदिन खर्च खूप मोठ्या प्रमाणात लागू लागू शकतो मेडिसिनवरती. त्यामुळं आपल्याला अ, दिवसेंदिवस डॉक्टरची जास्त गरज पडेल गोठ्यावरती. कारण आपण जर आपण गोठा वाढवण्याचा विचार करत असेल किंवा भविष्यामध्ये आपलं जर मोठं नियोजन असेल तर गोठ्यावरती स्वतःला काय ट्रीटमेंट करता आलं पाहिजे अ, पाहिजे आणि गोठा एक सुसज्ज करण्याच्या पद्धतीने आणि अ, स्वतः गोठ्यावरच्या अ, जनावरांचा आजार पण दूर करणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासाठी अ, शेतकरी मित्रांनी स्वतः काहीतरी ट्रीटमेंट केली पाहिजे सुरुवातीला आणि अ, आपल्याकडून जर होतच नसेल तेव्हाच आपण डॉक्टरला बोलवलं पाहिजे गोठ्यावरती. तर बघू शकतो की मी स्वतः वेटरनरी डॉक्टर असल्यामुळं अ, स्वतः सुरुवातीला पूर्ण गोठ्याचं मेडिसिन असेल किंवा पूर्ण अ, जवळ ठेवतो, कारण अडीअडचणीला हँडल होत नसेल तरच मी कधीतरी डॉक्टरला बोलवतो. अ, शक्यतो मी स्वतःच पूर्ण गोठ्याचं मॅनेजमेंट करतो, जनावरांच्या दगडी असो, फक्त ए आयसाठी डॉक्टर गोठ्यावरती येतो, कारण आपल्याकडं कंटेनर वगैरे नसल्यामुळं डॉक्टरला गोठ्यावर बोलवणं ए आयसाठी महत्त्वाचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर आपण गोठ्यावरती <clears throat> संपूर्ण मेडिसिन ठेवलं तर आपला गोठा शंभर टक्के सक्सेस होऊ शकतो, हे शेतकरी मित्रांनी कुठेतरी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण एच एफ गायींमध्ये आजारी पडण्याचं प्रमाण दिवसेंदिवस जास्त होत आहे, त्यामुळं आपण कुठंतरी याच्याकडं नियंत्रण देणं गरजेचं आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांना एवढंच सांगणं आहे की आपण जनावरांच्या तापीच्या गोळ्या असा किंवा जर एखाद्या गायीला आपण थर्मामीटर ठेवलं पाहिजे स्वतःजवळ आणि टेम्परेचर चेक केल्याच्यानंतर तुम्ही तापीच्या वगैरे गोळ्या देऊ शकतो आपण जनावरांना, त्यामुळं आपली गाय लवकरात लवकर कवर होऊ शकते. त्यासाठी आपण सुरुवातीला गोठ्यावरती नेमक्या कोणत्या गोष्टी लागणार आहेत आपल्याला त्या लक्षात घेणं गरजेचं आहे.
लाईट लागला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती जुने काही व्हिडिओ त्यामध्ये आपण जनावरांच्या दगडीविषयी असो किंवा आणखी कोणत्या विषयी ट्रीटमेंटविषयी असो आपण पूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. तर कोणी चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या लिंकमध्ये जाऊन बघू शकता तुम्ही व्हिडिओ. आपल्या गोठ्यातील जनावरांचं आजारपण आपण गोठ्यातल्या गोठ्यात कसं दूर करू शकतो, तर यामुळं आपल्या दैनंदिन खर्च वाचू शकतो आणि आपला गोठा सक्सेसकडं वळू शकतो. तर नवीन जे तरुण आहेत त्यांना एवढं सांगणं आहे की आपण स्वतः यामध्ये कष्ट करतोय पूर्ण, आणि जेव्हा जनावरांचा आजार पण येतं त्यामुळं आपल्याला एखादी गाय पडली असेल किंवा काही तिला सलाईन वगैरे लावायची असेल तर यांना जास्त मोठ्या प्रमाणात खर्च येतो. त्यामुळं आपण या गोष्टी कुठेतरी शिकून घेतल्या पाहिजे गोठ्यावरती. आणि आपला गोठा एक समृद्धीकडे वळवला पाहिजे. नवीन तरुणांना एवढं सांगणं आहे की या गोष्टी शिकत चला, कारण यामध्ये खूप स्कोप आहे. कारण आजार पण छोटंच असतं, पण आपण डॉक्टरला बोलवतो, कारण याच्यामध्ये जास्त कोणती मोठी गोष्ट नसते. फक्त जनावरांना टेम्परेचर वगैरे आला आला असेल, जनावर चारा वगैरे खात नसेल तर आपण त्यांना मेलोनेक्स नावाच्या तापीच्या गोळ्या दिल्या पाहिजे किंवा बायोबूस्ट नावाच्या भुकेच्या गोळ्या जर दिल्या आपण तर आपले जनावर आपल्या गोठ्यावर डॉक्टर न बोलवता ठीक होऊ शकतं. हे कुठेतरी शेतकरी मित्रांनी लक्षात घेतलं पाहिजे. असं नाही की प्रत्येक वेळेस गोठ्यावरती डॉक्टरच आला पाहिजे, यामुळं कुठेतरी आपला गोठाचं नियोजन कोलमडू शकतं. त्यासाठी आपण तरुणांनी हा ध्यास घेतला पाहिजे की गोठा आपण स्वतः हँडल केला पाहिजे आणि गोठ्याचं नियोजन हे स्वतः हातामध्ये घेतलं पाहिजे. कारण जुन्या परंपरेनुसार जर आपण गोठा चालवत राहिलो तर आपल्याला गोठा कुठेतरी परवडणार नाही आहे. त्यासाठी तरुणांनी या गोष्टी शिकून घेणं गरजेचं आहे की जे आपले वडील आजोबा करत होते की जुन्या परंपरेनुसार वेळोवेळी डॉक्टर बोलवणं किंवा गरज पडेल तेव्हा डॉक्टरला बोलवणं, परंतु आपण हे कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि स्वतः ट्रीटमेंटकडं वळलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला काही कमेंट असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. आपण त्या रोगाचं निदान आपल्या कमेंटमध्ये किंवा एखादा व्हिडिओ बनवून आपल्या शेतकरी मित्रांना एक सोप्या भाषेत आपण सांगू शकतो. दगडी विषय असो किंवा जनावरांच्या टेम्परेचरचं असो किंवा चारा वगैरे न खाण्याचं असो, कोणत्याही प्रकारचं असो, आपण कमेंट करून नक्की सांगा. याविषयी आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवू आणि याचा फायदा आपल्या शेतकरी मित्रांना झाला पाहिजे, हेच आपला उद्देश आहे. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा होईल तेवढं. धन्यवाद.